भाऊ, पावती फाड. तर मग ह्या का म्हणते, ह्या ड्युटीहून उतरला. अरे का वानखेडे, माझ्या ड्युट्या बरोबर लागत नाही, असं नाही तसं नाही का? बरं, मी नाराज आहो. अरे तू ड्युट्या नाही लावत, चाल माझ्यासोबत ड्युटी लोकेशनले. ए भाऊ, भाऊची ड्युटी बरोबर लागली पाहिजे. ते ड्युटी लोकेशनवाला हो बरोबर लागन म्हणते. हा घे पावती घे, नाश्ता दे रे भाऊले, ए चाय दे रे भाऊले, चाय दे. हा, त्यानं चाय नाश्ता पेला, त्यानं पावती घेतली तिची. हा का मग पावती घेऊन झाली का त्याच्यात 4 दिवस मस्त ड्युट्या लागते, झाले वाटते बरोबर. म्हणजे पाचव्या दिवसापासून जैसे थे. मग या पुन्हा येते माझ्याजवळ, काऊन रे बरोबर नाही लागत? अरे एक काम कर, 500 रुपये महिना देऊन दे, मी करून घेतो बरोबर. 12 महिन्याचे किती न पिटला ह्या सभासद? 12 पंच 60, 6,000. आणि 6,000 पिटला का एखादा जर याच्या हातानं अवघातानं अपघात वगैरे झाला, मग पुढाऱ्याकडे जाते, भाऊ मी पावती फाडली तुमची, मग काय झालं? काही नाही, ते 25,000 देऊन देतो, मी निपटून टाकतो. 25न दिले का हे 6, कितीनं निपटला तो? 31,000 जसा पिटला. आणि पुढं चालून भविष्यात आणखी काही झालं, 30,000 लागत होते, मी जमवून देतो, तू एक काम. म्हणजे या 50,000 आले कापूनच टाकला त्यानं. हे अशी 7 तारखेची 57 वर्षापासून ही टेंडन्सी अशी चालू आहे आमची. म्हणून म्हणतो का पावती अशा नाही फाडायचा, जो सन्मानानं इथं येईन, सन्मानानं इथं येईन त्याच्या पावत्या फाडा. कोणाले असं बोलवून, आता जे ऍक्शन करून सांगितलं, असं बोलवून कोणाची पावती फाडू नका रे बाबा.